जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थांचे निवडक अभंग क्रमांक पंचवीस. श्री समर्थ रामदास स्वामी या अभंगामध्ये सांगत आहेत की भगवंताच्या भक्तीसाठी खूप प्रयत्न करावे लागतात. भक्ती एवढी सोपी नाही. भगवंताचे भक्तीसाठी थोर करावी आटाटी, स्वेदबिंदू आले जाण तेची भागीरथीचे स्नान, सकळ लोकांचे भाषण देवासाठी संभाषण, जे जे हरपले सांडले देवाबिन कोठे गेले, जठराग्नीस अवधान. लोक म्हणती भोजन एकवीस सहस्र जप, होतो न करिता साक्षेप, दास म्हणे मोठे चोज देव सहजी सहज. श्री समर्थ रामदास स्वामी आपणास सांगत आहेत की भगवंताच्या भक्तीसाठी खूपच प्रयत्न करावे लागत असतात. परमेश्वराच्या भक्तिभावामध्ये आपल्या शरीरावर आलेले स्वेदबिंदू जणू काय गंगेचे केलेले स्नानच होय. आपल्या जवळच्या आप्तेष्टांशी केलेले बोलणे प्रत्यक्ष भगवंताशी केलेले संभाषण होय. आपल्याकडून जे काही हरवते सांडते ते भगवंताकडे जात असते, कारण भगवंत सगळीकडे व्याप्त आहे. सर्व मनुष्य प्राण्यांमध्ये तो भरून राहिलेला आहे. उदरामध्ये भडकलेल्या भुकेच्या अग्नीला अन्नाचे खाद्य देणे म्हणजेच भोजन होय. दिवसाकाठी आपण जे एकवीस हजार श्वास घेत असतो तोच भगवंतासाठी आपण केलेल्या अजपाजप होय. शेवटी रामदास स्वामी सांगतात की हेच एक मोठे विशेष आहे की भगवंत हा इतक्या सहजासहजी प्राप्त होत असतो. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ.